तर निसर्गात आहे ना सर्व काही मिळतं आपल्याला, त्याचा कसा फायदा घ्यायचा ना ते आपल्यावर आहे. आणि इकडे बघा, रानात आपल्याला भेटलेली आहे ते रानातील रानमेवा म्हणजे करदा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी चाललो आहे करदाना, रानातील रानमेवा करदा. आपल्याबरोबर आहे ही बघ, आज आहे सायकल, सायकलनेच प्रवास आपला चालू होईल. तर चला आता जाते जंगलान न मस्त करदा खुटते. तर आता आपण पोचलो रानात. कर्दीची झाडं आहेत तिथं, करदा पण आहे ती बघा, रानातील रानमेवा. ही बघा वरती कशी आहेत. तर आज पहिल्यांदा चाललो आहे, कारण सीझन पहिलाच आहे करदांचा, रानातील रानमेवा करवंदा. काटव रास आहे बघा कशी आहेत ते, ही बघा भरपूर आहे. मित्रांनो, ही करदा आहेत ना, ही मार्चच्या महिन्यात सुरुवात होतात यावाला आणि एप्रिल मे महिन्यात पिकून जातात. म्हणजे याचा भर असते ना तो मार्च, एप्रिल, मे आणि जूनचा पहिला हप्ता, म्हणजे 3 महिना कंपल्सरी असते. 3 महिन्याचा याचा कालावधी असते. म्हणजे जेव्हापासून येतात आणि पिकतात म्हणजे 3 महिने हे टिकतात. तर त्याच्याचसाठी खास आलो मी करवंदाना, म्हणजे रानातील रानमेवा करदा, आमच्या गावठी भाषेत बोलताना करदा. तर कच्चीच आहे, कच्ची खावायला एकदम आंबट आणि त्याची चटणी केली ना तर भारी लागते. आता पहिलाच भर आहे म्हणून तर आलो आहे. तर पिकलेली पण आपल्याला भेटतील, ते एप्रिल मेच्या एंडिंगला भेटतील. तर आता भेटली ती आपल्याला कच्ची, ती पहिले कुठून घेऊया आपण. रास आहे ती बघा, सगळे खरं एकदम दंब आहेत. तर चला सुरुवात करते. पिशवी पण आणली, पिशवीत घेऊन येत आहे घरा. मस्त हे करदा आहेत ना, आपले कालवणात टाकायला, चटणी बनवायला आणि कच्ची मीठ मसाला लावून खावायला भारी लागतात. ही पिशवी आहे ना, ते आपण या झाडाला लावूया, कारण एकटाच आहे, पकडायला कोण नाही पिशवी. ही बघा, मस्त जुगाड केला आहे. आता याच्यातमध्ये करदा ठेवायची. या बाजूला बघा का ती मोठी मोठी आहेत. ही बघा. कर्दीच्या झाडाला काट जाम असतात. करदा खुटताना थोडा नीट काळजी घ्यायची, आता काट रुपतान.
तर निसर्गात आहे ना सर्व काही मिळतं आपल्याला, त्याचा कसा फायदा घ्यायचा ना ते आपल्यावर आहे. आणि इकडे बघा, रानात आपल्याला भेटलेली आहे ते रानातील रानमेवा म्हणजे करदा. अजून पिकलेली नाही, कच्चीच आहेत, पण कच्ची खावायला आहेत ना भारी लागतात. आणि तुम्हाला सांगितलं आहे की कालवणात आणि त्याची चटणी भारी लागते. मीठ मसाला लावून आहे ना करदा खावायला भारी लागतात. आणि त्याच्यात आहे पहिला सीझन, आत्ताच आलेली आहे मार्चच्या पहिल्याच हप्त्यात. तर ही बघा आलोय खास करून खुटाला, मस्त आहेत बघा. आज सोबत कोणच नाही, एकटाच आलोय, तो पण सायकलवर आलोय आज, गाडी पण नाही आणली, कारण जंगलात जवळजवळ 2.5-3 किलोमीटर चालत जावं लागते. चालत जाण्यापेक्षा सायकलवर नाही तर स्कूटी किंवा रिक्षाने पण येते, मधीत कुठं ठेवायची आणि थोडा चालत यायचा, तेवढाच प्रवास आपला वाचते. बघा व्ह्यू बघा बाहेरचा कसा आहे, सगळा जंगल, लय भारी ना. वरती बघा कसलं गुच्छ आहेत, पण हात पोचणार नाही. तर जवळजवळ जी भेटतील तीच घेवायची, जास्त मेहनत नाही घ्यायची. काटं पण तितकंच आहे, हे बघा. आणि त्यानं कर्दीचा काटा, चप्पल नाही घातली ना तर पिचकाऱ्या उरतील रक्ताच्या.
तर चला मित्रांनो, झालं आपलं काम. ही घेतली चटणीसाठी आणि कंदोरी बनवायला, म्हणजे मीठ मसाला लावून खावासाठी. तर कशी वाटली आपली व्हिडिओ रानातील रानमेवा म्हणजे करदा? आवडली ना व्हिडिओ? त्याच्यापेक्षा आवडाचे जास्त जंगलात जावाला आहे ना, ती वेगळीच मजा असते. त्याचसाठी मी आलो खास करून जंगलात. तर आपण प्रत्येक वेळी जंगल सफारीला येत असते आणि पहिला त्याच्यात सीझन आहे या करदांचा, म्हणून बोलू चला जाऊया, थोडा करदा आपल्याला भेटतील आणि थोडे तितकीच जंगल सफारी होईल. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.